नमस्कार मित्रांनो, मोफत गॅस सिलेंडर योजनेमध्ये आता मोठा बदल झाला आहे. गॅस कनेक्शन पुरुषाच्या जरी नावावर असलं तरी आता तुम्हाला पैसे मिळणार आहेत. याच्याबद्दलचं नवीन जी आर आज शासनाने काढलेला आहे. लक्षात घ्या, चार ऑक्टोबरला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण हे मोफत मिळणार आहे. या संदर्भातला हा जी आर आहे. याच्यामध्ये आता लक्षात घ्या, तीन गॅस सिलेंडरचं वितरण हे होणार आहे. पुरुषाच्या कनेक्शन नावावर कनेक्शन असू द्या, भावाच्या असू द्या, वडिलांच्या असू द्या, तुमच्या नवऱ्याच्या असू द्या किंवा तुमच्या सासऱ्याच्या असू द्या, कुणाच्याही नावावर कनेक्शन असू द्या, तुमच्या सासूच्या असू द्या, तुमच्या नावावर कनेक्शन कसं घ्यायचं काय हे संपूर्ण डिटेल आपल्याला माहिती इथं सांगणार आहे. आणि जी आरमध्ये काय नवीन सूचना आलेल्या आहेत त्यासुद्धा तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहेत. नवीन हा सगळा जी आर आलेला आहे, लक्षात ठेवा. व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा आणि असाच आपल्या कामाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पटकन आधी सबस्क्राईब करा, कारण आपण सर्वात आधी हा व्हिडिओ टाकत असतो आणि सगळ्यात आधी लवकर अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून त्याच्यावरती जसं मी व्हिडिओ टाकाल तसं तुमच्यापर्यंत पोहोचेल. लक्षात घ्या, शासनाचा निर्णय आहे महाराष्ट्र शासनाचा की ज्यांचं ज्यांचं लक्षात घ्या, आता याच्यामध्ये निकष काय होते, एक तर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र पाहिजे किंवा पी एम उज्ज्वला किसान योजनेमध्ये पात्र पाहिजे. परंतु ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होता की सगळे कनेक्शन हे पुरुषाच्या नावावर आहेत, तर कसं होणार? तर त्याचाच तोडगा आज शासनाने काढलेला आहे. लक्षात घ्या, याच्यात आपली थोडी प्रस्तावना बघूया. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक तीस गॅस सिलेंडरचे पुनर्भरण हे उपलब्ध करून देण्याचं तीस हे योजनेअंतर्गत राबवण्यात आलेलं आहे. आणि ही जी योजना ही आता चालू झालेली आहे, कालपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या काही आपल्या माता भगिनी आहेत ज्यांचं कनेक्शन आपल्या प पुरुषाच्या नावावर आहे, लक्षात घ्या, सद्यस्थिती काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही पुरुषाच्या कुटुंबातील पुरुषाच्या नावावर असल्यामुळं अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. यास्तव घरगुती गॅस सिलेंडरच्या जोडणीत ही घरातील महिलेच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कार्य कार्यवाही करावी, जेणेकरून योजनेअंतर्गत लक्षात घ्या उपलब्ध होणारे अनुदान थेट महिलांना प्राप्त होईल, असं मूळ शासन निर्णयात काही सुधारणा करण्याच्या बाबतीत ठर सांगितलेलं आहे. इथं बघा, सरळ सरळ काय लिहिलेलं आहे, एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. त्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाकडून पात्र ठरण्यात आलेल्या लाभार्थ्यांना एक जुलैपर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्याच्या नावे इतर सदस्याच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिलांना लाभार्थी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतर केल्यावर त्या मुख्यमंत्री महिला पूर्ण महिला अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरतील. म्हणजे काय, जर तुमच्या घरात कुठल्याही पुरुषाच्या नावावर कनेक्शन असेल आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल आणि तुम्ही जर जे गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावरून स्वतःच्या नावावर जर केलं तर तुम्हाला या योजनेचा तुम्ही फायदा घेऊ शकता. इथं तेच लिहिलं आहे, इतर सदस्याच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिलांनी पात्र महिलांनी जर स्वतःच्या नावे गॅस जोडणी केली तर त्या योजनेस पात्र ठरतील. आणि ह्या शर्ती आणि ह्या सगळ्या आजच आपल्या नियमांमध्ये चेंज झालेला आहे. आज चार ऑक्टोबरनुसार इथून नियमात चेंज झालेला आहे, त्यामुळं ह्याच्यामध्ये लक्षात घ्या तुम्हाला चेंज झालेला आहे. लक्षात घ्या, चेंज झालेला असल्यामुळं तिथं आता तुम्हाला सगळ्या गॅस सिलेंडरची तुम्हाला पैसे हे मिळणार आहेत, त्यामुळे कोणी टेन्शन घेऊ नका, सगळ्यांना पैसे हे मिळणार आहेत. आजपासून हे नियम चालू असणार आहे. उद्या तुम्ही जायचं आहे गॅस सिलेंडर एजन्सीमध्ये आणि तुमचं जे काही गॅस कनेक्शन आहे ते पतीच्या नावावर असू द्या, भावाच्या नावावर असू द्या किंवा सासऱ्याच्या नावावर असू द्या किंवा वडिलांच्या, तुम्ही जर या लाडकी बहीण योजनेअंतर्गत किंवा पी एम उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पात्र असाल तर तुमच्या नावावर कनेक्शन ट्रान्सफर करा आणि कनेक्शन ट्रान्सफर केल्यानंतर तुम्ही या योजनेतसुद्धा पात्र ठरणार आहात असं सरकारनं स्वतः सांगितलेलं आहे. आता बऱ्याचशा सगळ्या माता भगिनींच्या प्रश्नाचं उत्तर इथं मिळालेलं आहे. ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी कमेंट्समध्ये सांगायचं आणि पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण सबस्क्रायबर करत नाहीत, सबस्क्रायबर खूप कमी आहेत. आणि तुमचं जे काही प्रतिक्रिया आहे तिथं कमेंट सेक्शनमध्ये टाकायची आहे, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.